आणि राज ठाकरे यांची आज एकत्र एक जाहीर सभा होत आहे. कसं वाटतं, कशा लोकांचा प्रतिसाद असेल?
एक ऐतिहासिक अशी सभा शिवतीर्थावर होईल. कैलासवासी शिवसेना प्रमुख बाळासाहेबांची सभा ज्यांनी अनुभवली, ज्या शिवतीर्थाने अनुभवली, अटलजींची सभा ज्या शिवतीर्थाने अनुभवली, माननीय अ, अडवाणीजींची सभा ज्या शिवतीर्थाने अनुभवली, ऐतिहासिक अशा स्वातंत्र्य काळातल्या सभा अनुभवल्या, आज तिकडेच एक बलशाली, शक्तिशाली, समृद्ध भारताचा नेता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा देखील आज इथे अनुभवली जाईल याचा आम्हाला आनंद आहे.
अ, सर, यासोबत महायुतीची देखील एक बँड्राला सभा पार पडत आहे, जिथे खरगे साहेब असतील, केजरीवाल असतील उपस्थित राहणार आहे. काय वाटतं, कुठल्या सभेला जास्त लोक?
मला वाटतं की येड्यांची जत्रा, त्याच्या पलीकडे काही शब्द नाही आहे. त्यामुळे त्या सभेची आणि ह्या सभेची तुलना होऊ शकणार नाही.
अ, सर
सर, राज ठाकरेंवरती आहे ती अ, संजय राऊत यांच्यावर टीका करण्यात आली. ते म्हणाले की ते सुपारीबाज आहेत आणि ते चार जागेनंतर दुकान बंद होईल सुपारीचं. त्याकडे तुम्ही कसं बघतात, काय सांगा?
जिसका नमक खाते उसके खिलाफ बात नहीं करते, अशी म्हण आहे. ज्या संजय राऊतांनी राज ठाकरेंचा पगार खाल्ला, सामना ज्यावेळेला राज ठाकरे पाहत होते त्या टायमाला ते त्यांच्याकडे नोकर म्हणून काम करत होते, उपसंपादक म्हणून काम करत होते, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली जे शिकले त्यांनी राज ठाकरेवर टीका करावी हे मला वाटतं हास्यास्पद आणि लज्जास्पद.
अ, सर, उद्धव ठाकरे अनेक भाषणातून आपला उल्लेख करत आहेत, नरेंद्र मोदी हे आता चार तारखेनंतर पंतप्रधान पदावर नसतील. काय वाटतं नेमकं मग?
सुनामी येईल तेव्हा कळेल. उद्धव ठाकरेची अवकातच काय, चार खासदार निवडून येणार नाहीत, त्यांनी मोदींवर टीका करावी ही हास्यास्पद गोष्ट.